मित्रांनो नमस्कार. नवीन स्टॉक आलेला आहे, चेकिंगचं काम चालू आहे. हे बघा, आणि रात्रीचे दहा वाजले. रात्रीचा माल येतो, रात्री आम्हाला टाईम मिळतो. दिवसा गिरायकांची गर्दी असते, त्याच्यामुळे पसारा नाही करता येत. दुकान काय फार मोठं नाही आहे माझं दुकान. हे बघा, हे असं दुकान आहे माझं. गर्दी सकाळपासूनच गर्दी चालू होऊन जाते आहे रात्रीचं, त्याच्यामुळे आम्ही हे काम करत असतो. नवीन माल येतो, किमती अ, टाकायचं, चेकिंग करायचं किंवा ग्रुपला व्हिडिओ टाकायचे, फोटो टाकायचे. ठीक आहे. तर अ, भरपूर नवीन स्टॉक आलेला आहे. पैंजण पण फार छान छान आहे. आणि हे एक दाखवायचं होतं मला. हे बघा, हे कानातले, हा पण पॅटर्न फार सुंदर आलेला आहे आणि किंमत पण वरती दिसत असेल, दोनशे नव्वद. होलसेलमध्ये पाहिजे एकशे नव्वदला भेटून जाईल. ठीक आहे. आणि आणि हा एक झुमका आहे तसा, नव्वद नव्वद रुपयाला माझ्याकडे भेटून जाईल काश्मीरी झुमका. भरपूर दाखवण्यासारखं भरपूर आहे. किंमत तर सांगायला मी तर एवढा उतावळा असतो की, कारण की माझ्या किमती ना इतरांपेक्षा फार कमी किंमत आहे माझ्याकडे. ठीक आहे. तुमचा फायदा नक्की होणार, गॅरंटी. होलसेलमध्ये जर खरेदी करायची असेल तर माझे व्हिडिओ नक्की पाहत चला. इतर ठिकाणांपासून महागात घेण्यापेक्षा आपल्याकडे एकदम कमी किमतीत मिळणार म्हणजे मिळणारच. ठीक आहे. अं, हा एक ब्रासलेट दाखव नवीन आलेला त्याच्यातला. हा एक ब्रासलेट आहे, चाळीस चाळीस रुपयाला लोक विकता. माझ्याकडे सांगू किंमत, पंधरा रुपयाला भेटेल फक्त हा. पंधरा रुपयामध्ये. ठीक आहे. कोणाला गिफ्ट द्यायला वगैरे आणि छान आहे ब्रासलेट वगैरे, एकदम छान आहे. पंधरा रुपयापासून एकदम फुल डायमंडचा ब्रासलेट. आणि तर व्हिडिओ नक्की आवडले तर लाईक करत चला आणि कोणाचा जर फायदा करून द्यायचा असेल दुसऱ्यांना पण सांगत चला. ठीक आहे, धन्यवाद.